अय निकिता, तू झालं का तुझं किचन आवरून?
काय? हा आवरलं.
चाल एवढी बादली भरून आण आडावरून.
किती ऊन लागतंय.
अगं मग टाकीत पाणी नाही, मोटर बंद पडली. एक तर ते दादा पण घरी नाही.
किती वेळचे गेलेत?
हा ना, एक तर कॉलेजला जायला उशीर होणार ना ग.
तेच ना.
बरं एक काम कर, तू घर झाड तोपर्यंत मी आले पाणी घेऊन.
बर, आणलं का?
कशाचं पाणी आणलंय?
काय झालं?
ते दावण बादले त्या आडात गेली पडून.
काय बाई, मग आता
मला ओढता येत नव्हतं पाणी.
तर दादा कधी येतील काय माहिती.
म्हणजे अजून आले नाही?
कुठं आले?
मग आता
अगं, कॉलेजला जायचंय आपल्याला, किती उशीर होतोय.
एक काम कर, तू जाय आज, मी राहते घरी.
मी जाऊ का?
हा मग काय करते मग, घरी कुणी पाहिजे ना.
तेच ना, प्रॅक्टिकल चालू आहे तर.
मला तर लय टेन्शन आलंय गाई, दादा कधी येतील काय माहिती, लय वैताग आहे दादाचा.
चल मी घेते आवरून मग.
तू काय काय आवरलं?
मी किचन वगैरे सगळं साफ केलं, भांडे वगैरे.
अ अ, घरी कोण नाही का?
घरी कोणी नाही का? मग आम्ही कोणी?
आम्ही कोण आहे मग?
अ, नाही, असं मोठा शहाणा सुरता माणूस.
आम्ही काय येडाय का मग?
नाही तसं नाही, मला असं कळालं होतं की तुम्हाला वावरात काम करायला गडी पाहिजे.
आम्हाला
काय माहिती, दादा बोलले होते का?
वाटतंय.
आता मग एवढं सगळं तुमचं वावर मोठं आहे म्हणल्यावर घरदार मोठं म्हणजे एखाद्या माणसाची गरज असेलच ना.
हा आहे तर खरी बर का तशी आहे ना.
एखाद्या माणसाची गरज असेल ना, एखाद्याने असं आम्हाला कामाला खूप गरज आहे माणसाची असं म्हणा.
हा हा मग तेच, मग काम मी करीन ना सगळं.
पण आम्ही काय सांगणार आहे, माझे दादा आले का मग या.
आणि आता एवढं आता एवढं लांबून आलोय मी, हे ब- बघत बघत विचारित विचारित आलोय आणि ते म्हणले मी इथं भेटन बाबूराव त्यांच्याकडे काम.
एवढ्या लांबून असे कुठून आले तुम्ही?
लय लांबून आलोय मी खालच्या वाडीतून तिकून. एक तर घरचे माझ्या मागाले टुमणं लावित येत, काम करीत नाही, धंदा करीत नाही, काही नाही.
हे काम करीन का पण याच्याकडे बघून तर वाटत नाही.
एक मिनिट, पण तुम्हाला कधी गावातच पाहिलं नाही आम्ही.
नाही मग गावात नसतोच ना मी, पलीकडल्या गावातला आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या इथलं?
आणि चालू होतं, मी विचारलं तिथं पारावर, मग त्यांना हाय तिथं लागतंय एखादा गडी कामाला म्हणून आलोय मी. तब्येतीवर जाऊ नका, मी सगळं काम करीन.
वाटत तर नाही. ऐक, दादांना फोन लाव बरं आधी.
बरं थांब, मी फोन आणते.
हा फोन लाव.
हा लावा फोन म्हणा, एक गरजू माणूस आलाय, त्याला लय गरज आहे कामाची.
गरजू चांगले जान जावाने मग कुठेतरी काम करायचं चांगल्या ठिकाणी.
हा. आता काय तिकडे केलंय काय इकडे केलं काय, कुठे बी कामच करायचंय ना.
धर बोल.
हॅलो दादा, कुठे आहे हो? गेट जवळ आहे का? बरं या लवकर घरी, तरी कोणतरी पोरगा आलाय. हा या लवकर. अगं आली इथे गेट जवळ.
बर
हा, चहा बी काय मिळेल काय?
हा
हा.
आलं आलं सुरू.
येडं. अहो सकाळपासून पाणीच नाही आले, आमची मोटर बंद झाली तर चहा कुठून ठेव.
हा त्याला पाणी आणायला लावायचं ना.
थांब ना दादाला ते.
हा नाही ते मला मोटरीचं बी काम येतं, सगळ्या मोटरी मी चालू करून देऊ शकतो, आपलं सगळं काम येतं आपल्याला.
हा का? हा ना.
हा
मग संध्याकाळी ना आमच्या आडामध्ये दावण बादली गेली तेवढं काढून ठेवा.
हा ती बी काढून ठेवीन ना, फक्त आधी कामच फिक्स झालं का मी सगळं काम करून टाकीन लगेच.
बरं बसा तुम्ही, आलो आम्ही.
हा.
बसा.
बरं आहे तसं एकदाच काम भेटलं ना बरोबर. माझ्या पोरी तर लय भारी आहे तिथे, म्हणजे काही करून इथंच काम मिळवतो. <laughs> अरे ते आहे पोरींचा बाप बी कधी येतोय काय माहिती, कवर बसावं लागतं. एकदा फिक्स झालं का मी काम करायला मोकळा. काय ते सांगेन ते काम करायचं त्याला काय. कधी येतोय काय माहिती.
कुठला आहे भाऊ तू?
हा मी इथलाच आहे. मी आलोय आधी काम मागायला, इथं तुम्हाला काम नाही भेटणार. त्यांचे पप्पा येणार आहेत आणि ते मला काम देणार आहे.
हा.
काम मागायला आलोय इथं मी, तुम्हाला नाही भेटणार काम, तुम्ही जावा आता, मी आलोय पहिलं.
ए, तू तर आता- म्हणजे मला काम देऊ राहिला का?
मग आता इथं कशाला काम मागायला, पहिले मी आलोय ना, त्यांचे पप्पा येणार आहेत, त्यांचे वडील आले का मला काम देणार, तुम्ही जावा बरं.
अरे भाऊ हो, महापुरीने मलाच फोन केलाय.
तुम्ही होय, तुम्ही होय.
हा. मग मग तुला काय वाटलं मी काम मागायला आले का?
नाही वाटलं अवतार तसं.
ए अच्छा का चौरे ते तुझं. हा?
काय
ए अर्चना,
हा.
काय
कुठला आहे हा पाहुणा?
मी आपल्या खालच्या वाडीचा.
खालच्या वाडीचा?
हा
काय काम मागायला आला काय?
हा मग आता मला कळालं होतं पारावर की तुमच्याकडे गडी लागतोय म्हणून तुम्हाला एखादा.
हा हा. हा गडी लागत आहे ना.
हा
याच्या आधी ठेवला होता मी एक गडी, पण त्याला काही काम जमत नव्हतं.
हा मला जमतंय सगळं.
करशील ना सगळं?
हा सगळं करीन मी.
बरं मी काय म्हणते,
हा.
आम्ही जातो.
आम्ही जातो, आम्हाला लई टाइम झाला. तुम्ही कुठे अडकले होते तुमची गाडी?
काय झालं गावामध्ये दाव्याचा कार्यक्रम आता, मग ते दाव्याचा कार्यक्रम अं, झाला आणि मग लगेच निघाल. तो फोन आला तर मी गेटच होतो ना.
हा ना, टाकी ना पाणी नाही पडू राहिलं, मोटर बिघडली. मी गेले ते आडावर, पण ती बादलीन दावा गेलं त्याच्यात.
हा. बरं बरं, मग जा, चालेल निघाले का तुम्ही?
हा हा.
काही पैसे देऊ का?
हा मी असेल तर द्या.
तुला कपाटातून घे जा.
जाऊ द्या, हाय माझ्याकडे कालचे उरलेले.
तिला कपाटात पैसे
जाऊ द्या, उरलेले पैसे हाय माझ्याकडे, हाय माझ्याकडे.
येला.
हाय म्हणते ना ती.
मग जा जा, जपून जा जरा.
तीन साडेतीन वाजता आम्हाला यायला.
हा, पोहोचल्या फोन करा.
हा
हा हा हा.
कॉलेज सुटल्या फोन करा. लवकर या. हा बरं, मी काय म्हणतो भाऊ, हे बघ, ऐ तिकडं कुठं पाहू राहिलाय?
हा हा नाही मग कसे जाते काय, मग मी सोडून आलो असतो.
कसे जाते? अरे तू अजून ओळख नाही पाळख नाही, रिलेशन नाही तो आणि आमचं, तू डायरेक्ट सोडायला कसं काय जातो?
मग आता कामाला घ्या ना ठेवून मला.
मग मला अनुभव घेऊ दे तवाला, कसा करतोय कसा नाही.
नाही मी सगळं व्यवस्थित करतो.
आणि मग बरं मी काय आणतोय, तुला शेती काम सगळं जमत आहे ना?
हा हा जमत ना.
मोटरी बिटरीचं चालू करायचं बंद करायचं?
हा लाल बटन हिरो बटन सगळं माहिती आहे.
हा हा हे बघ, पंचवीस एकर क्षेत्र आहे आपलं, एवढ्या क्षेत्राला तो काम करायचंय.
हा करीन ना.
हा आणि तुला राहायला रूम तिकडं सेपरेट आहे.
हा
हा हा, बरं काय महिना घेशील बोल बरं?
बरं बरं चालतंय. अं, महिना बघा तसं नाही नाही महिन्यावारीच द्या.
का सालान राहतो? हा.
अं, पंधरा हजार द्या.
काय खाऊ पिऊन?
हा
आणि तुला आंबली बिंबली काही व्यसन बिसन काही नाही ना?
नाही नाही मी काय तसलं काहीच करीत नाही.
नाही ना?
हम्म.
नाही तब्येत लय बारीक रे दवाली.
काम करू करू झिजले.
हा का?
पहिले लय जाडजूड होतो.
हा हा हा.
हा.
तुला आई वडील आहे का?
आ, वडील नाही, आई आहे.
मग वडील वारलेले आहे का?
हा.
असं असं. आई आहे का?
हा.
अं, बहीण आहे तुला?
नाही, कोण नाही.
म्हणजे आई तूच आहे का?
हा, दोघेच.
हा हा. बरं, मग तुला मी कामाला ठेवून घेतो.
हा.
बरं, दहा हजार रुपये महिना देईल तुला पाय खाऊन पिऊन.
अ, दहा हजार का?
हा, आणि तुला महिन्याला ते वर्षभर जर राहिलाच तर वर्षाला एखादा ड्रेस घेईल तुला.
हा. अ, चालतंय ना.
हा.
हा.
चालेल का?
हा.
बरं, मग आता एक कर, आपली अं, शेती बाई पाहून घे.
हा.
हा, कांद्याला पाणी लावून दे.
हा.
हा, आणि नंतर तू आता चार एक वाजता जेवायला ये घरी.
हा.
हा.
का कांदे काढून ठेवले, त्याला फक्त पाणी शिपडू का?
अरे बारे द्यायचे बारे.
हा, मग वाफ्यात पाणी सोडू का?
हा हा.
सोडतो सोडतो सोडतो.
म्हणजे कांदे उपटून त्याच्यावर पाणी शिपडायचं एक तुला.
ते म्हणले पाणी लावून दे म्हणले.
काय माणूस आहे बा, कसं काम करायचं आठ
नाही, करतो करतो. अं, सोडतो ना दारात पाणी.
सोडते.
हा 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 हा.
चांगलं दिसतं बरं का सोडणार तू. बरं ये मग तू. हा, बघतो म्हणजे कसं तो महिनाभरात मला जर पटला तर मग मी तुला कायम स्वरूपी ठेवून घेईल.
हा. हा. हा हा, चालेल.
हा हा, ये मग.
हा. येऊ का?
हा. सरकार साहेब, मी गडी पाहतच होतो. आता इकडे तिकडून गडी स्वतःहून आलाय, दिलंय त्याला काम. मग आता कसा करतोय कसं नाही पाहावं लागेल. महिनाभर त्याची गॅरंटी घेऊन टाकू. जर आपल्याला वाटलं नाही व्यवस्थित तर मग कायमचं ठेवून घेऊ, आपल्याला हाताखाली लागतच आहे. आता मी तरी कवर काम करणार आहे, तर आपल्याला होत नाही, हातपाय टेकले आपले. हां, चला आता पुरी गेल्या कॉलेजला, आता जातो घरामध्ये, जेवण बिवण करतो मस्त पैकी, थोडासा आराम करतो मस्त पैकी.
अरे, मालकाने काम लावलंय पण याच्यात पाणी सोडायचं कसं? जाऊ दे, कसं काय काम असा करू. मालक कसा का असा ना, पुरी तर भारी आहेत ना. हा, कसं आहे, मी बी एकटा एकटा होतो. आता जरा कामाला बी माझी मागच्या ठिकाणी काहीच नव्हतं, काय सगळं अवघड आहे. पुरी जर एखादी जरी पटली ना, मग माही कशी मग अख्खं वावर माझं होऊन जाईल. मग काय कसं सोडायचं याला पाणी?
अ, अरे काय गडी आहे काय तू नवीन आला काय इथं?
हा. अं, क- कसं बरं आहे ना?
बरं आहे.
हे काय नाही, ते म्हणले की एवढं कांद्याला पाणी द्यायचंय.
काय गुणगुण करत होता तू?
काय नाही, हे पायपाचा गुतडा झाला ना जास्त, <laughs> ते तेच गुण करीत होते, सुटा ना बी ते.
भाऊ आहे बर का माझा त्यो.
हा का?
हा.
हा हा हा.
गडी लय लय झाली तिथं, टोले खाऊनच गेलेले आहेत.
हा का?
हम्म.
नाही, मी नाही खाणार टोले.
ती गुणगुण ऐकली तुझी मी.
नाही नाही, तसं काय नाही. मी काय म्हणतो ऐका ना. हा, पूर एवढ्या भारी आणि तुमचा भाव असा कसा हो? म्हणजे म- मला वाटत नाही अं, भावाच्या पुरी आहेत तुमच्या.
भाऊ शिक्षण नाही झालं.
हा का? पण हा, नाही नाही, मला दोन्ही पोरी चांगल्या आहेत हा, समजूतदार आहेत, काय विषय नाही.
हम्म, राणी तसंच आहे त्यांचं.
हा.
पोरी चांगल्याच असतात.
हा हा. मग असं काय बोललं सांगू नका भावाला, मी पाणीच मारतोय फक्त, म्हणजे पाणी देतो याला दारात.
हा, पण जरा सांभाळून.
हा, मी सांभाळूनच काम करतोय, मी काय काटे कुटे बघून.
हा, इचू काटा असते इकडं तिकडं.
हा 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 हा.
हा, तुमचे मोठे बंधू ना?
हो.
हा काय तुम्ही लहान आहे का?
हो.
तुम्हाला काय बी- पोरी बिरी?
नाही, मला काय नाही.
हा. नाही मग असतं तर मग समजा इथं जर काय वाकडं झालं असतं तुमच्याकडे आलं असतं.
नाही.
<laughs> मग काय हा.
चल कर मग तुझं काम. पटापटा कर, ते भाऊ लय बेकार आहे बरं का माझा.
नाही नाही करतो ना मी, काय नाही, काय बोलून सगळं देत नाही त्यांना एक शब्द बी. हा.
काय खात जा जरा, काम करतो.
आता हे काय आता इथं लागलोय कामाला, जरा खातोय पितो जरा तब्येत.
पहिलं काय खाऊ घातलं ना काय कोणच्या मालकाकडे होता?
नाही तिकडे लय काम होते.
मग
हा ते दोघं म्हातारे होते नुसतं त्यांचं करायचं मावरायचं करायचं आणि ना त्यांना पुरी बिरी कोणी नव्हते, मग मला तिथं मन नाही लागलं, मग आलो निघून. बरं जाओ तुम्ही.
चालेल, मी येतो, माझे माझे बघतो.
हा. हे तर मालकाचा भाऊ आहे आणि मालक लय डेंजर म्हणतोय. हा, आपल्याला काय करायचंय, आपलं कामाशी मतलब, आणि तेवढं झालं ते बघू. <laughs> जाऊ दे काम करा, कसं देऊ पाणी तो कोपऱ्याहून देतो.
चला आता पुरी गेल्या कॉलेजला, गाड्याला दिले कामाला लावून. बस आता एका मैत्रिणीशी बोलत, मग काय करता आता, टाइमपासला कोण नाही. हॅलो ठेके, काय करू राहिली? झोपली? या लोक काम करू राहिले ना, तू झोपली आजची. काय तुला ध्यानात येत नाही ना मावाला असं? विसरले काय तुम्हाला? अरे जवळ फायदा होता तवर घेतलं वेचून मला आहे ना. काय ग ठेके, तुला जेव्हा मी म्हणलं माय बायको आरली तेव्हा म्हणलं तुला माझ्या संग लग्न कर, कायला मला वनवास आला असता का असं? हं? काय दात काढी ती गोडीवाणी? हा तुला दोन्ही टप्पे राहायचे बा, इकडून झाला का तिकडं, तिकडून झाला का इकडं, आहे ना? अगं एकाशीच राहावा कोणाशी तरी. हा का याला पाणी लावा त्याला पाणी लावा, चालतं का असं? हं? आता मी दुःख तुझ्याजवळ नाही सांगायचं, मग सांगायचं कोणाजवळ? हां अगं इतका त्रास होते मला आता काय सांगा. झोपावा तर झोप येत नाही, काय सांगा, सारखी ठक्की ठक्की नाजरा मोर मावाल्या, काय सांगा. हं, जेवताना पण ठसका जातो माहिती आहे का? हं? बरं येते का घरी, येते का आज? कोण नाही मग ये, पुरी कॉलेजला गेले, मारू मस्त गप्पा गोष्टी ये. हं येणार निवांत आहे ना, कोण येत इकडे आज? नको मग कधी? काय बाहेर चालली का तू आज? बरं मग उद्या घेशील ना? बरं बरं मग उद्या ये मग लवकरच ये, ऊन लय होत आहे. हां घ्यायला येऊ का तुला स्टँडवर? बरं चालेल चालेल, हां हां चालेल, ओके ठीक आहे. उद्या म्हणली, बरं चला मारू गप्पा गोष्टी तिच्या चांगल्या. जुना माणूस आहे आपलं, ते सोडता नाही येत ना.
लई टाइम झाला ना आपला ना.
हा ना, काय करायचं, बसच भेटत नव्हती.
अगं दादा पाय.
बसले बसले होय.
ठके ठके ए ठके, पप्पी दे ना एक.
दादा काय लावलंय?
हा आल्या का? काय हा?
दादा ठकी कोण आहे?
हा
ठकी कोण आहे?
ठकी
तुझी मावशी.
पण नाही ना.
आपली कोणती मावशी झाली ठकी?
अगं तो तो बाई मम्मीची मावस बहीण नव्हती का?
मावस, हा ती ती मावशी.
हा.
गप्पे, मला तर आठवत मम्मीला कोणी मावस बहीण मामाचे फक्त का बसा.
काय?
अगं काय झालं अर्चना, तिला तो आईच्या आधी ना पाहायला गेलो ना मी, तर तिला पाहायला गेलो अगोदर.
हा मग
मग मम्मी संग का बरं लग्न केलं?
काय झालं मग ते तिच्या बापानं ते ना काय केलं, मग तुझी मम्मी दिली मला. मग ते म्हणा ते जिला पाहायला गेलतो ना तिचं वय कमी होतं ना, मग ते म्हणा आम्हाला औंधा एक वर्ष करायचं नाही लग्न.
हा
मग ते माझ्या डोक्यात तीच बसेल आणि ते आता खेळत ठकी ठकी असं.
दादा आईला जाऊन लय वर्ष झाले हो.
आता काय आता सांगा, आता गेलं येत माणसाच्या ध्यानात.
मग तुम्ही टाइम असताना तवाच करून घ्यायचं ना तिच्याशी लग्न.
काय आता गेलं तर काय आता वय ते काय झालं, झोपेमध्ये झालं ते.
हे असं योग्य वाटत का? मग तुम्हाला अजून ते स्वप्न पडत.
हा स्वप्न पडते बाई. बरं कमी आल्या कॉलेजवर तुम्ही?
हा आलं.
बरं मी काय म्हणतो आबा, हा काय
दादा मला एक डाऊट आहे. खरं काही नाही ना तसं?
काय ते काय झालं अर्चना, तू मोठी झाली, त्याच्यानंतर मग ही झाली, ही चार महिन्याची होती, ही तेव्हा पेतच होती तू तो मम्मीला.
हम्म. हा
आणि मग मग ते काय झालं, मग ती लवकरच वारली, मग ही लहानच होती, मग आता हिला लहानसं मोठं मेस केलंय ना. आणि मला जर बायको करायची असती तेव्हाच बायको केली असती ना ग.
मग दादा
पण आता तसा विचार पण घेऊ नका.
मग करायची होते तर तवाच करायची ना.
पण आता कोण करणार रे?
आता नाही हो तवा. आता तुम्ही काय म्हणजे लोक तुम्हाला जावई देतील का?
हा मग
नाही नाही तेव्हा काय नाही केली माहिती का, मा जीव सगळा तुमच्याकडे लागला. म्हणलं मी जर बायको करा तर पुरीच सावतारायचे भांडणं तणणं होतील. हा जी आई ती आई राहती माया द्या द्यायला, बरोबर नाही?
बर
सावतर आई ती सावतर आई राहती, बरोबर तुमच्या करताना लग्न नाही केलं.
हम्म.
बरं झालं तेवढं तरी विचार.
आणि असं तुम्हाला दिवसा डावळ्या स्वप्न पडत आहे काय?
हा मग ते माणसं घडत ते गोष्ट.
हा पहिलं प्रेम तुमचं असं.
हा. मग ती जर असती ना करेल, मग ती नसती मेली.
हा म्हणजे
हा लवकर नसती मेली ना मग ती.
मग तू मारली काय?
पण ही नशिबात नव्हती का काय काय माहिती नाही काय.
तुम्ही मारली आईला?
आता पाहिलं का आता तुला काय माहिती?
मग तुम्ही काय म्हणले?
अगं तू तेव्हा तेव्हा तू चार महिन्याची होती ना ग.
हा
तुला काय आठवत तेव्हा? मलाच नाही आठवत.
मग
बरं ते जाऊ द्या.
बरं आल्या कॉलेजवर तुम्ही?
हा
बस नाही भेटत हो दादा, एखादी स्कूटी घेऊन द्या ना.
बस ना काय?
बसच भेटत नाही लवकर.
हा का?
हम्म.
मग स्कूटी घ्यायची का तुम्हाला?
द्या घेऊन, म्हणजे दोघे जात जाऊ.
बर स्कूटी घ्या, दोघी एका गाडीवर जायचं, काय टेन्शन नाही.
हा मग
पैसा आपल्या गावतो आणि पैसा आहे.
हा
हा दोनच पुरी तुमच्या करता नाही घ्यायचं, मग कोणा करता नाही.
बरं मी काय म्हणते, तुम्ही जेवण वगैरे केलं का?
त्या गड्याला दिलं का?
हा जेवण बिवण करून अरे हा पाय बरं झालं ध्यान दिलं तो. बरं मी काय तुम्ही आता जा जेवण बिवण केले ना, डबे नेलते तुम्ही?
आम्ही डबे नेतो का?
नाही का?
आम्ही कॅन्टीनला खातो ना तिथं.
अरे हा पाय बरं एक कर देखील तू आता एक कर, आपला गडी आहे ना त्या गड्याला तेवढा डबा घेऊन जाय.
त्याच्याकडून बादली काढून घेतली का आडातली?
नाही ना तो पाणी भरून राहिला तिकडे कांद्याला.
तुम्ही काहीच म्हणू नका, तुम्ही इकडंच बसा. तू डबा द्यायला जाय, मी घरात जाते, मी झोपते आणि मला काहीच काम सांगू नका दोघं पण.
हा पण तिच्याकडे डबा दे भरून, दोन चार पोळ्या ते नवटना गडी तो काम करावं लागेल त्याला दिवसभर.
भरी ना ती. नाही हो, त्याच्या का पाहुणे एवढं वाटत नाही, दोन तीन पोळ्या खाईन. एकच पोळी घेऊन जाय.
अगं त्यानं काय सांगितलं मला माहिती का, त्या मालकाच्या घरी होतो ना पहिलं कामाला, तिकडे तो मला जेवणच जात नव्हतं म्हणून आज तब्येत झाली मला मावाली. मग आपलं कसं चटक मटक राहते मस्त की बरं नाही.
मग एक काम करा ना, गावठी तुपच घेऊन या, गावठी तुपाचा डबा लावून देऊ.
हा जाऊ दे बाय कोणाच्या पोटा बाय म्हणते ना पोटाला कधीच मारू नये.
आपल्या बरोबर तोय तागडा होईल असं.
हा मग आपलाच भाऊ म्हणायचा किंवा आपलाच पोरगा म्हणायचा, बरं आहे का?
नाही हा भाऊच म्हणा.
हा हा बरं मी काय झालं की तू जाय डबा घेऊन जा आपल्या गाड्याचा. हा जाय तू आता दे ना डबा बरोबर होय ना.
जाते ना, तुम्हाला लय घाई झाली का? तुम्हाला परत स्वप्न पाहायचं एखादं?
नाही नाही स्वप्न काच आता बाई, तुम्ही आले आणि माझं स्वप्न मोडलं तुम्ही काय.
असं बसल्या बसल्या काय झोपत आहे? कमरात गॅप पडेल ना. मग घ्या फोन परत.
नाही आता नको आता काच.
दादा डबा घेऊन चालल्या?
हा हा जाय डबा घेऊन. हा हा.
हा.
याला भूक तर लागली, कधी येतोय काय माहित डबा, का मीच जाऊन जेवून येऊ. बादली काढायला लावली, दोरी काढली, तिकडं पाणी दिलंय. आता थोडंफार जेवायला तर पाहिजे की नाही काहीतरी. कधी येते काय माहिती. येऊ बसून. आई गं. काय काम तसं बरं आहे, बरं वाटतं काम. सावली तिकडे तिकडे.
काम चालू आहे का नाही?
हा चालू आहे ना, चालू आहे ना काम.
डब्बा आणलाय तुमच्यासाठी.
हा का, बरं झालं डबा आणला, लय भूक लागली होती.
हा ना, मी आत्ताच कॉलेजवरून आले, तेच म्हणलं तुम्हाला डबा घेऊन यावं.
हा मग आता दुपारी सुटतं का कॉलेज?
हा.
हा मग दररोज दुपारी डबा भेटन का?
हा दुपारीच.
हा मग थोडं लवकर नाही भेटायचं का?
नाही, मीच घेऊनच जाईन.
मग बस ना मग. कसं आहे ना, मला एवढं प्रेमाने कधीच कोणी डबा आणला नाही ना.
हा का?
घरचे बी नुसतं हाडतूड करतात मला.
हम्म.
असं मला प्रेमाने कोणीच कधी काय चारलं नाही.
रडतो कशाला मग?
कोणी एवढं प्रेम करता तुम्ही,
मी प्रेम नाही करीत.
म्हणजे जीव लावते ना तुम्ही, त्याच्यामुळे.
हा तसं म्हणा ना मग.
अगं, तुम्हाला सांगतो इकडे तिकडे काम केले पण मला असं कधी नुसतं कुत्र्याने वागणूक दिली माहिती का.
हा का?
तुमच्याकडे एक दिवस आलो आणि तुम्ही लगेच मला डबा वावरात आणून दिला.
अहो डबाच आणला, फक्त रडू नका.
नाही मला असं भरून येतंय माहिती का, मला असं भरून येतंय असं, म्हणजे एवढं जीव म्हणजे कधीच कुणी लावलं नाही मला. माझी भूक बी मोड झाली माहिती का आता.
हा का?
लय वाईट दिवस काढले माहिती का मी. अहो राब राब राबलो सगळीकडे, कष्ट केले, पण कोणी असं जीव नाही लावला.
पाहिजे का असं एखादी जीव लावणारी पाहिजे माहिती का, नाही तर आयुष्याचं वाटोळच होऊन जात.
हा बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो गरिबी असलो ना नुसतं आहे म्हणे जा कामाला, जा कामाला, काम कर मग तू का.
हा. हा.
आता कामच करतोय ना.
हा काम करतात ना.
मग बघितलं तुमची ती बादली पडली ती काढली, ती दोरी पार तळाला गेली ती काढली, तिकडे कांद्याला पाणी दिलं.
हा. हम्म.
आता तुम्ही काय काळजी करू नका, आता हे सगळे माझं आहे म्हणून मी सांभाळीन.
हा. हम्म. हा.
हा तुम्ही जेवले का?
हा जेवले मी कॉलेजमध्ये.
नाही तर खाऊ ना थोडे दोन घास.
नाही नाही नको खातो मी.
खा ना, जो- जोडीन खाऊ ना.
नको नको खातो मी.
हा मग कॉलेज व्यवस्थित चालू आहे ना?
हा सगळं व्यवस्थित.
मग तिकडे कोणी काही त्रास बी देत नाही ना? तसं काय असेल तर मला सांगा बरं, मी काम सोडून लगेच तिकडे कॉलेजकडे.
कशाला?
मग तुम्हाला कोणी त्रास दिलेला आता मला नाही आवडणार ना.
हा.
मग असं जीव लगेच हम्म, तळतळी जाईन माझा.
हा.
मग कसं आता तुम्ही मला एवढं जीव लावता, हा म्हणून आता काही गोष्टी तुमच्यासाठी बी करीन.
हम्म. हा हा.
हम्म.
हा तुम्ही काय करणार तिथे येऊन तरी?
म्हणजे असं कोणी त्रास दिला तर त्याला दोन तीन कानपडीत मारीन. मग तवी तर नका जाऊ, बसती निबार बसते मग असं ठोका निबार बसतो.
हा ना बरोबर सांगा.
हा. हा मग आता उद्या बी कॉलेज आहे का?
है ना.
सुट्टी नाही?
नाही.
दररोज येत जाणार असं गप्पा मारायला, आहे की नाही? म्हणजे मला बरं वाटन, तुम्हाला करमन.
हा.
घरी बसून काय, तुम्ही तिघच राहता ना?
हा तिघच असतो.
हा.
हम्म.
आणि तुमची मम्मी?
आई वारली.
अरे वाईट झालं, महाबी बाप वारला.
बाप वारला.
हा
मग तुम्हीच बघता का घरचं?
हा, मीच बघतो, मलाच बघावं लागतं. आता काय कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही ना आपल्याला.
हा.
आता कष्ट करणार मगच खाणार.
हम्म बरोबर आहे. हा.
हम्म. तसं मला तुम्ही आवडल्या बरं का, म्हणजे तुमचा स्वभाव आवडला, म्हणजे छान आहे नाही का असं, म्हणजे जीव लावता तुम्ही सगळ्याला.
काय? हा. हम्म. हा मी काय जीव लावलं?
मग आता डबा घेऊन आले म्हणलं जीवच लावला ना.
हा.
हा मग जेवा की थोडं.
नको नको जेवा तुम्ही.
जेवा.
नाही तुम्हाला जास्त भूक लागली असेल.
नाही तुम्हाला बघितलं माझ्या भूकच पळून गेली.
हा का?
हा जेवले असते थोडे.
हम्म. अं, नाही नाही एवढी काळजी नका करू.
अहो, जेवा ना मग, म्हणजे माझ्या शब्दाला किंमत नाही का तुम्ही जेवत नाही काय नाही म्हणतो.
हा काय निकिता, काय चाललंय?
हो. अं, काय नाही.
हा कोण आहे हो?
हो आता गडी ठेवलाय सकाळीच पप्पांनी.
आणि एवढं काय ग- गुलगुलू बोलत होते मग?
अ, गुलू गुलू काय बोललो?
नाही ते काय आलं, ते जेवण आणलं होतं ना त्यांनी, जेवत होतो.
हा डबा आणला होता त्याला आता सकाळीच आजच ठेवलं का आम्हाला.
हा आत्ताच आलं
हा का, कुठाला आहे तू?
खालच्या वाडीचा.
हा ना, मग कामाला चालय ना?
हम्म. हा कामच आहे का आता, यांनी डबा आणला तेवढंच खात होतो.
हम्म.
हा का, लई जवळ जवळ बसला होता.
हा नाही नाही जवळजवळ नाही, ते माझ्या डोळ्यात कचरा गेलता ना, हे ते काढीच होते ते.
हा ना, कळत. तू पण तुला कळत नाही का अनोळखी माणसं एवढं बोलत बसती?
काय नाही ते म्हणला बस तर मग बसले.
तात्याला सांगू काय?
अरे तसं काय नाही, ते फक्त म्हणलं बस तर बसले.
आणि मग मग झालं ना, डबा दिला ना, झालं ना आपलं काम.
हा जाते मी.
हा, निघायचं लगेच.
हा हा.
<laughs> काय
जेवा काही थोडं.
गडी आपण गाड्यावानीच काम करायचं
हा नाही, गाड्यावानीच काम करतो, बायावानी करीतच नाही.
मग. हा, मग नाही बायावानी नाही परत मग असं बायावानी गुलगुल तर बोलत होता.
नाही नाही, त्यांना म्हणलं दोन घास खावा आता, दमल्यात नाही एवढं लांबून आल्यात.
मग तिला काय घरी खायला नाही का?
हा, म्हणलं खाते, मला बी एकट्याला जेवण जात नव्हतं ना.
लय चरचर नको करू, तुझ्यासारखं ओळखीतो मी बरं का.
हा, बरं बसन जेवायला.
हा जेव तू आणि कामाशी काम कर.
अ, खाल्लं. हा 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 करतो ना.
हा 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 नको करू.
हा हे का तुम्हाला बोली तर कोणतरी.
हा
जेवतो जेवतो जेवण थोडं दोन घास खाल्ले असते.
का
जाऊ दे, घ्या जेवून.
अरे कलर दिलाय ना घराला, फार या टोकऱ्याचा फार कलर निघत सुद्धा नाही वाळल्यावर. हम्म खरडून काढायला लागू राहिले.
तात्या लय निवांत बसलेत.
काय रे भाऊ?
हा
हा बसले ये टोकरीचा आहे ना कलर दिलाय ना घराला, ते पाय ना कलर कसाला टाकलाय.
हा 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 अच्छा अच्छा.
हा
बरं ते कामाला नवीन गडी ठेवलाय का?
हा ठेवला ना भाऊ.
कुठाला काय चौकशी बिवकशी केली का नाही?
तो म्हणा खाल्ल्या वाडीतला आहे तो.
बरं बरं, खरंच का खाल्ल्या वाडीतला आहे का?
हा खाल्ल्या वाडीचा म्हटलाय तो, त्याला बाप नाही आई आहे.
हा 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 हा
आणि तो म्हणा मी दोन तीन ठिकाणी कामं केले म्हणा.
बरं
आपल्याला कसं आहे बाय, आता मलाही होत नाही, तुला माहिती आहे तो तात्याला.
हा
आता आपल्या मागे या पुरी आहे, त्या कॉलेजला जात्या, घरातलं काम करून आवरून सावरून घरात. मग आता आपण शेतीतलं काम पण आता मला होत नाही म्हणलं, मग आलाय होऊन तर मग ठेवलं त्याला दहा हजार रुपये महिना खाऊन पिऊन त्याला.
नाही नाही बरोबर आहे, पण डबा बिबा त्याला तुम्ही द्यायला जावा, नाही तर मला सांगायचं.
हा
हा
आता कसं आहे बघ, तो मागे उद्योग राहते, आता तू काय एक ठिकाणी राहतोय का? हा
नाही नाही ते काय आहे, ते पोरीच्या हाताने डबा पाठवता तुम्ही, जर लक्ष जवान पोरगी आहे, तो पण जवान आहे.
मग तो लक्ष राहतेच आहे ना आता.
पण मी काय दिवसभर राहतो का माग?
हा ते बरोबर तो म्हण ना.
थोडं लक्ष राहून द्या. हो ते जरा मला जरा विचित्रच दिसतं ते पोरग.
हा ए आपल्या पुरी तशी आहे का?
नाही तशा नाही, पण काय सांगते तर
त्याला नुसता वाईट शब्द तोंडातून काढला तरी आपल्या पुरी तोंड तोंड फोडून काढेल ते त्याचं.
ते पण आहे, पण आता कसं आहे, दुनिया कशी आहे माहिती आहे ना. हा जरा लक्ष राहू द्या हो.
नाही नाही आपलं लक्ष आहे, तू लक्ष राहू दे.
नाही माझं लक्ष आहे, पण मी काय चोवीस तास त्यांचं थोडी मागं राहणार आहे त्यांच्या.
नाही नाही तो भेट झाली का तिला?
हा हा मी येत होतो तिकडून चक्कर मारीत बसले होते, म्हणलं अरे तू पोरग कोण दिसतंय गड्या, आपली निकिता पण होती तिथं.
हा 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 हा
मग गेलो मी बघितलं, डब्बा दिला त्यांनी, खात होता तो, पण एवढं बोललं नाही, आपला डब्बा द्यायचं निघून यायचं लगेच.
हा ते बरोबर तो म्हण.
हा
हम्म. नाही बोलतो मी आपल्या निकिताला, त्याला सांगतो.
हा तिला सांगा जरा हो, लक्ष राहून दे थोडं.
बरं बरं चालेल.
हा काळजी घ्या हो.
हम्म. हा चल.
हा बरं आहे. येऊ का मग मी?
हो चला आता आहे ना घरीच जातो.
काय का दरवाजात बसली?
अहो दादा, मला ना बरंच वाटेना.
बरं वाटा ना?
हा ना.
काय होतंय?
माझं लय पोट दुखू राहिले.
मग तिला काही सोड्या कार खायचा, काय काही कोरा चहा प्यायचा.
अहो ती आपली जड बादली उचलली होती मोठी.
पाण्याची?
हा.
अच्छा.
मी नाही आज जात कॉलेजला, जाऊ द्या.
मग जाय मग घरी राह, आराम कर.
हम्म.
हा, निकिता चालली का?
काय माहिती चालली का नाही आता.
तिला विचार बरं.
निकिता, अगं तू चालली.
हा. तू नाही येऊ राहिली?
नाही नाही येत मी आज.
बरं मग मी जाते हा. उशीर होतो.
हा, येताना लवकर ये संध्याकाळी. बस भेटत नाही हो दादा लवकर तिथं.
हा, गाड्याचा प्रॉब्लेमच आहे. आता लगेच सराय चालू झाली ना, त्याच्यामुळे गाड्या थोड्याशा मागं पुढं होते जास्त असं.
जाऊ, मी झोपते जरा, मला पोट दुखायलं.
हा, तू कर आराम कर, झोप, अभ्यास हे कर काही बस.
अयो काय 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 अयो.
काय
अरे काय नाही, ते पायाला जरा खोरं लागलं.
कोरा?
हा.
कस काय?
नडगेला लागलं ते असं पाया दार मोडताना.
हा हा हा.
मग जरा म्हणलं आता आराम करावा थोडा.
लय लागेल काय?
नाही, मुक्का मारा काळा निळं झालंय पार.
म्हणजे रक्त गोठलं काय?
हा.
ये बाबा, तू कामाची नुकसान करशील मावाल्या. तू एक कर, दवाखान्यात जाय.
हा जातो, पण अं, जरा पैसे लागत होते हो. हा हा तिथं मारता का?
पैसे बरं मी फोन पे मारितो. हा, किती बिल झालं मला सांग. हा, मग जाय, मग आजची दिवस सुट्टीच घे तुला.
हा हा. हा सुट्टीत म्हणलं आराम करावा.
आई, तू काय थोडंसं काम व्यवस्थित कर बा.
हा.
तू जर घरी बसला ना तर मग माझी शेती अं, खाटी पडेल बरं का.
नाही ना, मग त्या दवाखान्यात जाऊन पट्टी मारून लगेच झु झुकतो का मला मग.
ल लवकर ये. हा जा.
हा जाऊ का?
हा जा.
आग, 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 अयो च्या गावात लय लागलं या पायाला.
अरे
अयो.
हळू हळू जा, जपून जा जरा. यायला गड्याला न कामाला ठेवलं आणि त्याने घेतलं पायाला लावून. कशी गमत आता ही. हा, बरं झालं, चल त्याला दिली आज सुट्टी. ये दवाखाना करू म्हणलं, मग उद्या तरी फ्रेश मध्ये काम करशील चांगलं.
किती वेळ लावला यांनी, अक्कलच नाही. एवढा वेळ असतो का?
अ, लय लय वेळची ज- थांबली होती का?
मग.
ते काय नाही, मग आता घरी गेलं आणि ते पाय दुखतो म्हणून सांगावं लागलं ना मला बी.
हा का?
अ, मग शंभर टक्के जायचंच का?
जायचंच आहे.
मग कोणाला काही कळायचं नाही ना?
आता कळणार तर सगळ्यांनाच ना, मी घरी नाही गेले तर.
बरं जाऊ दे, जेवीन तेवीन पळूनच जाऊ आणि तिकडेच राहू, तिकडेच कुठेतरी सालन काम करू, म्हणजे तिकडे मी काम करीन तू राहा, आहे का नाही?
चल.
ते सवय लागली ना आता कामाचं आहे, चार वेळा बोलू बोलू.
हा.
बरं चल, नको उशीर करू.
चल.
अरे निकिता गे, अरे मला डाऊट होताच बरं का. थांब, तात्याला सांगतो.
दादा हो, अहो का बरं याय नाही अजून?
हा हा ना, निकिताला आज लय वेळ झालाय. हा?
मी गेट सुद्धा अर्धा उघडा करून येईल माहिती का?
ते तिच्या मैत्रिणीला फोन करून तरी पाय.
अहो तिचा फोनच स्विच ऑफ येतो आणि कुठं मैत्रिणीला लावित आहे.
हा का?
एक तर ती राणी गुड्डीन तर सगळ्या आज घरीच होत्या माहिती का?
मग ते गेला त्या कॉलेजला?
नाही.
अरे ताते, अरे तुम्ही इथं बसले, काय झालं माहिती का?
काय?
कुठे आहे निकिता माहिती का?
हा
अरे गेली ना त्या गाड्या संग पळून.
काय
काय बोलतो?
आणि मग माझ्या डोळ्याने बघितलं तरी म्हणलो होतो लक्ष द्या म्हणून.
हे बाय, माझी बहीण तशी नाही आणि नीट बोल हं.
अरे मग त्याची बहीणच आहे ना.
सांगा तात्या मी. मग
तुम्हाला काय माहिती तो खरा मनापासून बहीण मानतो म्हणून?
अहो तात्या तुम्हाला काय सांगितलं?
कोण आहे तो? आर- मग तुला काय बोलत आरचे? हा?
त्याला काय माहिती तो तो कस काय असं डायरेक्ट बोलू शकतो?
अगं मी तर थांबलो होतो ना मंदिरापाशी, त्यांचं माझ्या समोरून पळून गेले ते हाताला हात धरून.
कोण होत?
कोण ते तुमच्या क- कामाला कोण लावलं ते गड?
गडी गडी हा.
हा ते गाड्यासोबत
मग तो पकडला का त्यांना?
पळत होते. मी कुठं पकडत बसू म्हणलं, तुम्हाला सांगू म्हणून आलो इकडे पळत.
आईला.
हो पण मग दादा तो तो गडी तर तुम्हाला सांगून गेला का ते त्याच्या पायाला लागले म्हणून?
तरी सांगितलं होतं.
अरे मग त्याला नेमकं केलं का काय केलं तर आपल्याला काय माहिती? त्याची का आपण चड्डीवर करून पाहिली?
अहो पण दादा पण आहो तो आज तो म्हणते आपली निकिता अशी नाही करणार.
करणार नाही.
आता फो- आईला.
माझ्या डोळ्याने बघितलं होतं, चांगलं गुलू गुलू बोलत बसले होते, तरी तात्यांच्या कानावर घातलं होतं मी.
आता काय तर फोन शिवच्या पेतो तिचा काय फोन लायती?
गेले असते ते आता.
हा?
न बाई, तू नीट बोला, तुला मी आता सांगते.
ए आता गपनापुरी.
मला काय करायचंय बघा तुमचं.
आईला या माय पुरी ना.
दादा फोनच स्विच ऑफ हो तिचा.
हा मग आता काय करायचं? आता कुठं पाहायचं सांग.
चला स्टँडवर बिंडवर भेटते, चला लवकर.
आता एक करू स्टँड बिडो नाही, डायरेक्ट पोलीस स्टेशनला कंप्लीट देऊन टाकू.
चला मग.
हा चला लगेच चाल ना.
पोलीस स्टेशनला दादा तुम्ही.
मग आता पर्याय नाही त्याला.
चला चला. अहो तात्या जाते न उशीर होईल.
नाही अरे पुरे दरवाजा लाव.
चला.
अगं दरवाजा लाव.
दादा
आईला मला नव्हतं बा म्हटलं पुरी मा नाव कमवती, पण पुरीने मा नाव घालवलं ग.
मग आम्ही कुठं तुमचं नाव घालवलंय? चप्पल.
चप्पल कुठे मावली?
राहू द्या चप्पल बिप्पल, चला.
हा, चप्पल चला.
तरी सांगितलं होतं मी.